जुळे सोलापुरातील तडकल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहलीच्या माध्यमातून प्रदूषणमुक्त निसर्ग भ्रमणाचा आनंद लुटला.
जुळे सोलापुरातील तडकल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहलीच्या माध्यमातून प्रदूषणमुक्त निसर्ग भ्रमणाचा आनंद लुटला. यावेळी गायीचं महत्त्व, त्यांचं संगोपन याविषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. बोर, चिंचा या रानमेव्याबरोबरच विद्यार्थ्यांनी शेतात खेळण्या बागडण्याचाही आनंद लुटला. फळं, पौष्टिक आहार अशा सामुदायिक भोजनाचा विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. याविषयी अधिक माहिती प्राचार्या पल्लवी तडकल यांनी दिली.
यामध्ये विद्यार्थ्यांना इकडे घेऊन आलो होतो आम्ही आणि पिकनिक या स्पॉटला फील्डमध्ये घेतल्यानंतर इथे जे काही गायी आहेत किंवा गोशाळा आहे त्याची माहिती त्यांना सांगितली. तसेच विविध खेळ आपण शाळेतर्फे त्यांना घेतलेले आहेत. आपल्या या शाळेमध्ये वर्षभरात सांस्कृतिक कार्यक्रम होतात, तसेच स्नेहसंमेलनही होते. सांस्कृतिक कार्यक्रमातून आपल्या भारतीय संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. जसं की संक्रांतीला आपण काठीचं हे ठेवतो, का नंदीध्वजाचं पूजन आयोजित करतो. त्याच्यानंतर दिवाळीला फटाक्यांचे वगैरे उडून आतिषबाजी किंवा किल्ला तयार करणे अशा विविध गोष्टी आपल्या शाळेतून राबवल्या जातात. तर आज हा खूपच सुंदर इथे कार्यक्रम झालेला आहे. ट्रिप पिकनिक झाली आहे मुलांची आणि मुलं खूपच खुश आहेत.
या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप तडकल, प्रशांत तडकल, प्रांजली तडकल, सजीत जम्मा, कामगौडा बिराजदार, वसीम अत्तार, प्रमिला चोरगे, दिनेश शिंदे यांची उपस्थिती होती. सहल यशस्वी करण्यासाठी संगीत रणदिवे, बानुभाई होक, नम्रता बनसोडे, भारती मोडे यांनी परिश्रम घेतले.